हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा. आणि आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी एक रेसिपी आणलेली आहे आणि जेणेकरून ही रेसिपी आहे ना, तर असं कोणालाही आवडेल नसेल तर असं कोणीही म्हणणार नाही की मोमोज सगळ्यांना आवडतात का नाही. तर चला तर मग आपली रेसिपी आपण स्टार्ट करूया. आता तुम्ही ओळखलेच असेल की नाही की जे थंबनेलवरून किंवा टायटलवरून की मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. तर आज मी मस्त अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आप-, चला आपण आपली रेसिपीला आता स्टार्ट करूया. तर तुम्ही इथं पाहत असाल की एक वाटी इथे मी घेतलेला आहे मैदा आणि ते मैदा पूर्ण जे आहे ना, तर चाळून घेतल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि त्यात मी काय केले, अर्धा चमचा इथं मी घेतलेला आहे ओवा. आणि ओवा टाकल्याच्या नंतर एक, अ, तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल ऑइल म्हणजे जे आहे ना ते गरम करून घेतलेलं आहे. तर ते काय केले, पिठामध्ये ॲड केले आणि नंतर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण एकसारखं मिश्रण ॲड करून नंतर लागेल तसं पाणी ॲड करून ते पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पीठ काय करायचं, घट्ट असं मळायचं आहे. आणि आपलं पीठ आहे ना, तर पूर्ण असं दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण भिजायला ठेवलेलं आहे साईडला. तोपर्यंत इथं आपण काय करूया, चिकन जे आहे ना, तर चिकनचा खिमेचा आपण मोमोज तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा तुम्ही इथं, इथं मी काय केलंय, कढई जी आहे ना, तर तापून घेतलेलं आहे. थोडंसं तेल ॲड केलंय, जास्त काही तेल ॲड केलेलं नाहीये. आणि त्याच तेलामध्ये काय केलंय, दोन कांदे घेतलेत, असं चॉप करून घेतलेला आहे आणि लाईट गोल्डन होईपर्यंत त्याला मी काय केले, परतून घेतलेला आहे. आणि लाईट गोल्डन झाल्याच्या नंतर इथं मी काय केले, एक एक टेबल स्पून आहे ना, तर इथं आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. आणि आपल्याला ते पण काय करायचं माहिती आहे का, पूर्ण असं तेलामध्ये त्याचा कच्चापण जे असतो ना, ते पूर्ण निघून जाईल तोपर्यंत आपल्याला ते पूर्ण तळून घ्यायचे. आणि ते पण चांगल्यापैकी तळलेलं आहे. तर आपण इथं काय करतोय, इथं आता बेसिक मसाले, आता तुम्हाला तर माहितीच आहे की मी प्रत्येक वेळेस घरातलेच मसाले यूज करते, दुसरे कोणतेही मसाले यूज करत नाही. तिथं तुम्ही पाहत असाल, इथं मी एक एक अ, चमचा आहे ना ते घेतलेला आहे. एक अ, मटन मसाला एक चमचा, चिकन मसाला एक चमचा, अर्धा चमचा इथं हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी होममेड मसाला घेतलेला आहे. बाकी ह्याच्यामध्ये काहीही ॲड केलेलं नाहीये. आता आपल्याला काय करायचंय, मीडियम गॅसवरती आहे ना हे जे मसाला आहे तो पूर्णपणे, अ, चांगल्यापैकी म्हणजे काय करायचं, जवळपास पाच ते सहा मिनिटं पूर्ण मसाला परतून घ्यायचा आहे.
आणि पूर्ण काय झालंय, मस अ, जे मसाला आहे ना, तो परतून घेतल्याच्या नंतर चिकन ॲड केलं आणि चिकन ॲड करताना जे व्हिडिओ मी काढायला गेले, ते व्हिडिओ अचानकच स्किप झाला माझ्याकडं, म्हणजे तो नव्हताच. मला वाटतं ते बटनच त्याचं चालू केलं नसेल, की काय झालंय, आमच्याकडे काल अ, म्हणजे संध्याकाळच्या नंतर लाईट नव्हती. ही रेसिपी मी कधी चालू केली साडेनऊच्या नंतर. तर विचार करा तुम्हाला मला किती वाजले असतील. तर आता काय करायचं, इलाज नाही. तर त्यासाठी मी म्हणलं जेणेकरून खाडा तर नाही ना झाला पाहिजे आणि ते व्हिडिओ जर नसले ना मला अ, म्हणजे अ, YouTubeवरती टाकायला टेन्शन खूप येतं. त्यासाठी मी म्हटलं जाऊ दे, कितीही रात्र होऊ दे, आपण व्हिडिओ बनलाच पाहिजे. मग मी काय केलं, ते व्हिडिओ पूर्ण शूट केला. अ, थोडासा मध्ये माझं तेवढंच अ, हे झालं, स्किप झालं. तर थोडंफार समजून घ्या, बाकी काही नाही. तर आता इथं तुम्ही पाहत असाल, की थोडंसं मी काय केलंय, चवीपुरतं मीठ ॲड केलंय आणि चिकन जे आहे ना, तर मी पूर्ण जवळपास आहे ना तीस मिनिटं शिजवून घेतले मीडियम गॅसवरती, स्लो गॅसवरती. कारण का, की फास्ट ह्याच्यावरती चिकन शिजत नाही. वेळ तर पाहिजेल. त्यासाठी नंतर काय केलं मी, चिकनमध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून पूर्ण त्याचं पाणी वगैरे सुकून घेतलं. चिकन चांगल्यापैकी शिजलेले. तर आपण चिकन थंड होण्यासाठी पण एका वाटीमध्ये काढून ठेवलं. आता तिकडं काय करते आणि आपलं पीठ पण चांगल्यापैकी भिजल्या गेले. आता काय करायचं, ह्याच्या छोट्या-छोट्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्यात आणि पोळ्या अशा लाटायच्यात जेणेकरून आपलं जे अ, म्हणजे सारंग म्हणलं तरी काय हरकत नाही. म्हणजे चिकनचं जे सारंग आहे ना, आपल्या पुरीमध्ये व्यवस्थित बसेल तशा प्रकारे. आता तिथं तुम्ही पाहत असाल, की मी काय केले, मस्त अशी एक पोळी लाटली छोटी आणि त्याच अ, जेवढी मी लाटलीत ना तशाच प्रकारे सगळ्या पोळ्या त्याच साईजच्या मी लाटून घेतल्या. आता मोमोजचा आकार तुम्हाला तर माहिती आहे बरेच आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असतील, की मी स्टीम अ, देऊनच मी बनवले होते. तर आता ह्यावेळेस मी ठरवलं, की आपण काय करूया, अ, फ्राईड म्हणजे तळून घेऊया आणि तशा प्रकारे मोमोज तयार करूया. आणि तुम्ही तर पाहत असाल, की आपला जे मोमोज आहे ना, तर मस्त असा छान आकारात तयार झाला का नाही. तर एक व्हिडिओ दाखवला. आता हे दुसरा व्हिडिओ पण तुमच्यासाठी दाखवत आहे, की जेणेकरून लक्षात राहील. इकडे तुम्ही पाहत असाल थोडंसं अवघड जातं, म्हणजे पहिल्यांदा बनवतो ना आपण त्यावेळेस अवघड जातं. पण अ, दुसरा व्हिडिओ पाहिला की नंतर थोडंसं लक्षात बसून जातं. आणि त्याचं तोंड पण बर व्यवस्थित अ, बंद करायचं आहे. कारण काय होतं, की जेणेकरून आपण ज्यावेळेस तेलामध्ये फ्राय करायला जाऊ ना, त्यावेळेस तेलामध्ये फुटले नाही पाहिजे. तर माझे ऑलमोस्ट म्हणजे हे अर्धे झाले, अर्धे बनवायचे होते. रात्र खूप झाले ते मी सगळे बनवले. पण विषय असा झाला, की श जेवढं व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं ना, त्यासाठी फटाफट तेवढे बनवून घेतले. आता तुम्ही इथं पाहत असाल, की मी काय केले, तेल चांगल्यापैकी तापलेलं आहे ना, तापल्याच्या नंतर काय केले, जेवढे बसतील ना तेवढे फटाफट त्याच्यामध्ये सोडलेत आणि काय केले, तळायला खूप मेहनत घेतलेली आहे. कारण काय होतं, की जे आपण ज्यावेळेस अ, आपण आकार देतो ना, त्यावेळेस तिथं काय होतं, की खालची बाजू त्याची लगेचच अ, गोल्डन होते, म्हणजे अं, चांगल्यापैकी तळल्या जाते. तिथं काय झालंय, तोंडापाशी काय होतं, की तिथं तळलं नाही ना गेलं, की आहे तसं कच्चा पण त्याचा राहतो. ते नाही राहिलं पाहिजे महत्त्वाचं. त्यासाठी मी काय केले, तळायला खूप मेहनत घेतलेली आहे.
आणि लगेचच काढायचं नाही. जोपर्यंत पूर्ण त्याची बाजू जी आहे ना, तर पूर्ण राउंड म्हणजे पूर्ण गोल राउंड आहे ना, तर लाईट गोल्डन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राईड करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की माहिती आहे का, कुठेही कच्चा पण त्याचा राहत नाही. तुम्ही जर फोडले ना, आतमध्येही कच्चे राहिले, पीठ कच्चं राहतं, बाकी काही नाहीये. पीठ कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर व्यवस्थित आपण काय करू, याला पूर्ण असे चांगल्यापैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि हो, मोमोज कोणाकोणाला आवडतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आपण काय करूया आता बघा, तुम्ही तर पाहत असाल की मी पूर्ण असं एका साईड ही कोणतीही राहिलेली नाहीये. तर पूर्ण बाजूनी काय केले मी, पूर्ण साईड आहे ना त्याची व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे ना. आणि चांगला त्याला जे कलर आहे ना खूप असा सुंदर आलेला आहे. तर आपण काय करूया आता तेलामधून काढून घेऊया. तर फायनली माझी फ्राईड चिकन मोमोज रेडी झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो फ्रेंड्स, जेवढं होईल तेवढं शेअर पण करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.